परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृती विटंबना प्रकरणी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात आलं. त्याचाच भाग म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कोपरगाव येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे उत्तर विभागीय अध्यक्ष दिलीप कानडे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आलं. ही घटना घडल्यानं देशभरातील चर्मकार समाज दुखावला असून विकृत मानसिकता असणाऱ्या अशा आरोपींना कडक शासन व्हावं, या निंदनीय घटनेच्या मागे असणाऱ्या शक्तींचा खऱ्या सूत्रधाराचा शोध लावावा अशी मागणी करत सदरच्या घटनेचा राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करत निवेदन देण्यात आलं. यावेळी बोलताना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप कानडे म्हणाले की चर्मकार समाज हा शांतताप्रिय समाज आहे, मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचं दैवत असून संविधान आमच्यासाठी पूजनीय असून संविधानाच्या बाबतीत अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी सदर घटनेतील मुख्य सूत्रधाराचा शासनानं शोध घ्यावा आणि आरोपींवर कारवाई करावी. तसेच उत्तर नगर जिल्हाध्यक्ष अशोक कानडे यांनी बोलताना सांगितलं की घटनेची गंभीरतेने दखल घेऊन आमच्या भावना लक्षात घेऊन मुख्य सूत्रधार आरोपींना त्वरित अटक करून कारवाई करावी, अन्यथा राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री बबनरावजी घोलप यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे.
जय रविदास, जय भीम. परभणी येथे काही दिवसापूर्वी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची काही समाजकंटकांनी अवहेलना करून तोडफोड केली. या घटनेचा राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. टी व्हीवरील बातम्यातून असे समजले की त्या समाजकंटकास आंबेडकरवादी अनुयायांनी धडा शिकविला. धडा शिकविला असला तरी या प्रकाराची गांभीर्याने दखल घेऊन त्वरित चौकशी लावावी व या घटनेमागील जो खरा सूत्रधार असेल त्याला शोधून त्यास अटक करून कठोरात कठोर शिक्षा द्यावी. राष्ट्रीय चर्मकार महासंघ संस्थापक अध्यक्ष चर्मकार उदय सम्राट माजी मंत्री बबनरावजी घोलप साहेब यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी साहेब, प्रांत साहेब व तहसीलदार साहेब यांच्या कार्यालयामध्ये या घटनेचे निवेदन देण्यात आले. पोलीस प्रशासनाने या घटनेची संपूर्ण चौकशी करून जे समाजकंटक असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी, अन्यथा राष्ट्रीय चर्मकार महासंघ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठे आंदोलन उभे करण्याशिवाय पर्याय राहणार नाही.
जय रविदास.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर परभणी जिल्ह्यामध्ये जी काही संविधानाची प्रतिकृती आहे, त्या प्रतिकृतीचं समाजकंटकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रचंड असं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामुळं संपूर्ण जो मागासवर्गीय समाज आहे त्याच्यामध्ये प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री आदरणीय बबनरावजी घोलप नाना यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज चर्मकार समाजाच्या वतीने शासनाला त्या घटनेचा निषेध आम्ही या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्याचप्रमाणे त्या हे कृत्य करणाऱ्यांना कठोर असे कठोरातली कठोर शासन या ठिकाणी शासनाने करावे अशी देखील आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि आमच्या बांधवांवर ज्या ठिकाणी लाठीचार्ज त्या ठिकाणी झालेला आहे तो देखील गंभीर विषय आहे, त्याचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध करतो. यापुढे अशा घटना महाराष्ट्रात होता कामा नये अशी आमची प्रामाणिकपणे आमच्या समाजाची, आमच्या नेत्यांची या ठिकाणी भावना आहे. आम्ही या ठिकाणी शांततेच्या मार्गाने येऊन या कृतीचं या ठिकाणी मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करतो. धन्यवाद. जय रविदास, जय भीम.
याप्रसंगी तहसीलदार महेश सावंत यांनी निवेदन स्वीकारून शासनाला अहवाल सादर करण्याचं आश्वासन दिलं. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे, बाळासाहेब फरताळे उपस्थित होते. या निवेदनावर राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे उत्तर विभागीय अध्यक्ष दिलीप कानडेंसह जिल्हाध्यक्ष तथा माजी पंचायत समिती सदस्य अशोक कानडे, उत्तर विभागाचे युवाध्यक्ष तुषार पोटे, राज्य कार्यकारिणी सदस्य एम डी कानडे, उपजिल्हाध्यक्ष देविदास कानडे, युवा जिल्हाध्यक्ष दत्ता दुशिंग, तालुकाध्यक्ष माधव पोटे, शहराध्यक्ष गणेश कानडे, जिल्हा सचिव संजय पोटे, जिल्हा कार्याध्यक्ष संजय सरवार, तालुका कार्याध्यक्ष ॲडव्होकेट रमेश दुशिंग, युवा तालुका अध्यक्ष संतोष शिंदे, संतोष कानडे, संतोष दळवी, सागर पोटे आदी पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.